संपन्न होत आहेत. यामध्ये वैयक्तिक आणि सांघिक खेळांचा या ठिकाणी समावेश आहे आणि अशा सांघिक स्पर्धेचं या ठिकाणी विधिवत उद्घाटन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान झालेले पंढरपूर ग्रामीणचे सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेब, सन्माननीय मुजावर साहेब यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होता होत आहे. व्यासपीठावर विराजमान सर्व अतिथींना विनंती करतो की आपण या ठिकाणी पूजन करून घ्यावं. प्रत्येक कार्यक्रमाचं तेज उजळून टाकणारी ज्योत संस्कृतीची, निरपेक्ष वृत्तीनं अखंड तेवत राहणारी ज्योत प्रेमाची, स्वतः जळून दुसऱ्याला प्रकाश देणारी ज्योत त्यागाची, अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचं तेज पसरणारी ज्योत प्रकाशाची, निराशेच्या मनात आशेचा किरण पोहोचणारी ज्योत प्रेरणेची. मॅडम पुढे चला ना. मावळीच कशी जर तू विनाश इथला निश्चित आहे, ब्रह्मांडाला उजळणारी तू परमेश्वराचं रूप आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची, दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सर्व अतिथींना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचं आहे. या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यामागचा हेतू काय आहे हे प्रास्ताविकातून व्यक्त करण्यासाठी सन्माननीय हजा भोसले सर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रास्ताविक सादर करावं.
पंढरपूर तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धा यामध्ये सांघिक आणि वैयक्तिक स्वरूपाच्या स्पर्धा आहेत. बीट स्तरावर आणि केंद्र स्तरावर विजयी झालेले खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे सर्व क्रीडा शिक्षक, शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं सुद्धा शिक्षण विभाग पंचायत समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर पंढरपूर तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी आज आपल्याला उद्घाटन म्हणून उद्घाटक म्हणून श्री मुजावर साहेब वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुणलकर सर, ज्यांचा आपल्याला नेहमीच सहकार्य आहे, आणि या शाळेच्या मुख्याध्यापिका पांढरे मॅडम, आमच्या पंढरपूर तालुक्याचे सर्व विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, सर्व केंद्रप्रमुख, विविध पदाधिकारी आणि सर्व बालचमूंचं मी पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं स्वागत करतो.
साहेब, या ठिकाणी या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिली ते चौथी ग्रामीण भागातील जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत या शाळेतील हे सर्व विद्यार्थी आहेत. यांनी केंद्र स्तर पंढरपूर तालुक्यामध्ये बावीस असून त्यातून पाच बीटमध्ये हे विजयी खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी लहान गटामध्ये कबड्डी, लंगडी आणि खो खो हे तीन सांघिक खेळ आणि शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे आणि बुद्धिबळ या खेळांचा समावेश असून या सहा खेळांचा आज या ठिकाणी उद्घाटन मुजावर साहेबांच्या हस्ते आपण केलेलं आहे. आणि कोंडलकर सर सुद्धा या ठिकाणी काल आम्ही आलो त्यावेळी रात्रीच हे मैदान सर्व आपल्याला उपलब्ध करून देऊन त्यांची टीम आणि या शाळेतील सर्व क्रीडा शिक्षक त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपल्याला कार्यक्रमाला वेळ झाला त्यामुळं मी छोटंसं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिथी देवो भव अशी आपली भारतीय संस्कृती सांगते. घरापुढे तुळस, मंदिरावरती कळस हीच भारतीय संस्कृतीची खास ओळख म्हणून अतिथींचं स्वागत करणं क्रमप्राप्त आहे. म्हणून या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले सन्माननीय मुजावर साहेब यांचा हृदयस्थ सत्कार करण्याची विनंती सन्माननीय हजा भोसले सर यांना विनंती करतो की आपण साहेबांचा या ठिकाणी यथोचित असा सत्कार करावा. त्याग केल्याने जीवनास अर्थ प्राप्त होतो अशी त्यागाची मूर्ती आज मुजावर साहेबांच्या रूपानं या प्रांगणात आलेली आहे. त्यांचं सन्माननीय हजा भोसले सर या ठिकाणी सुगंधित असा पुष्पहार, गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करीत आहेत. मान्यवरांचं पुन्हा एकदा अभिनंदन. सत्कार पर सत्कार आपण स्वीकार केलेला आहे. त्यानंतर सन्माननीय ओलेकर साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. लपा कांबळे सर, आपणास नम्र विनंती आहे की आपण साहेबांचा हृदयस्थ सत्कार करावा. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर सन्माननीय एस के ओलेकर साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंढरपूर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सत्कार स्वीकारलेला आहे. माने सर यांना विनंती आहे, ए पी I यांना विनंती आहे की या ठिकाणी कदम सर यांना विनंती करतो की आपण साहेबांचा हृदयस्थ सत्कार करावा. हो, मान्यवरांचा यथोचित या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर सन्माननीय कोंडलकर सर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. कल्याण कुंभार सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी संस्थापक अध्यक्षांचा या ठिकाणी यथोचित असा सत्कार करायचा आहे. हो, चालतंय.
मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका राजश्री पांढरे मॅडम यांचा हृदयस्थ सत्कार करण्याची विनंती राजकर मॅडम यांना विनंती करतो की आपण मुख्याध्यापकांचा हृदयस्थ सत्कार करावा. मान्यवरांचा या ठिकाणी हृदयस्थ सत्कार संपन्न होतोय. राजश्री पांढरे मॅडम यांचा सत्कार राजकर मॅडमच्या शुभकर कमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या जिल्हा सोसायटीचे नूतन चेअरमन ज्यांनी धुरा परवा दिवशी सांभाळली असे सन्माननीय रामभाऊ यादव सर यांचा हृदयस्थ सत्कार करण्याची विनंती या ठिकाणी नागनाथ क्षीरसागर सर यांना विनंती करतो. हा मुजार साहेबांना विनंती करतो. अर्थशास्त्रामध्ये खऱ्या अर्थानं नैपुण्य सिद्ध करत विविध क्षेत्रात क्रांती करत पतसंस्थांना उभारी देण्याचं काम रामभाऊ यादव सर यांनी केलं. त्यांचा हृदयस्थ सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. Vice chairman Rani Vanmare madam, Siddheshwar Lengare sir या रामभाऊ यादव गुरुजी यांचा हृदयस्थ सत्कार मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. खूप खूप धन्यवाद. आगामी कार्यासाठी शुभेच्छा. यानंतर नूतन व्हाईस चेअरमन राणी लेंगरे मॅडम यांचे पती सिद्धेश्वर लेंगरे सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ओलेकर साहेबांना विनंती आहे की त्यांचा हृदयस्थ सत्कार करावा. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि हजा भोसले सर यांना विनंती आहे की सर्व सन्माननीय केंद्रप्रमुखांचं प्रेमाचं परिपाक असणारं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी यथोचित असा सत्कार करावा आणि या क्रीडा स्पर्धेला यथोचित असं मार्गदर्शन करण्याची विनंती सन्माननीय मुजावर साहेबांना विनंती करतो की आपण यथोचित मार्गदर्शन करावं.
आज या आज या ठिकाणी आपल्या शांतिनिकेतन गुरुकुल प्रशालेचा तालुकास्तरीय क्रीडा महोत्सव याची सुरुवात आज झालेली आहे. परंतु अतिशय चांगलं नियोजन आपल्या सर्व शालेय पदाधिकारी, संस्थेचे चेअरमन, सर्व शिक्षक स्टाफ, मुख्याध्यापक साहेब आणि त्यांची सर्व टीम यांनी अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. आणि लहान मुलं आहेत आणि ऊन खूप झालेलं आहे, तर माझी विनंती राहील की लहान मुलांना सावलीमध्ये बसून तात्काळ कार्यक्रम सुरू करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आमचा सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी प्रेरणेचे स्रोत आहात. आपल्या प्रेरणेनेच या ठिकाणी साहेबांना विनंती करतो की मैदानाची पूजा करून आपण यथोचित असे सामन्याला डायरेक्ट सुरुवात करावी.